आदिवासी कोळी महादेव व तत्सम जातीच्या वैधता पडताळणी समिती विभाग औरंगाबाद, बीड, परभणी, जालना व विभाग किनवट, नांदेड, हिंगोली, लातूर, उस्मानाबाद येथे शिष्टमंडळासोबत भेट देऊन समितीस निवेदन दिले. या प्रसंगी चर्चेवेळेस निदर्शनास आणून दिले की विद्यार्थी, कर्मचारी, सुशिक्षित बेरोजगार यांच्या कोळी महादेव व तत्सम जमातीच्या संचिका वर्षानुवर्ष धूळ खात पडून आहेत आणि काही जमातींना कोणतीही सुनावणी न घेता आठ दिवसात प्रमाणपत्र देता महाराष्ट्र शासनाने जमातीच्या सर्व जातींना एकच निकष लावून परिपत्रक काढले, मग आपण असे का भेदभाव करत आहात? जाब दोन्ही समितीस विचारण्यात आले व दहा दिवसाच्या आत कोळी महादेव, कोळी मल्हार, कोळी टोकरे या सर्व जमातीचे प्रलंबित संचिका निकाली काढून इतर जमातीप्रमाणेच निकष लावून वैधता प्रमाणपत्र देणे सुरू करावे, अन्यथा दोन्ही समिती कार्यालयात ठिय्या आंदोलन करणार असे ठणकावून सांगण्यात आले. यापुढे मराठवाड्यातील प्रश्न महाराष्ट्र सरकारपुढे मांडणार. या प्रसंगी समाजाचे मराठवाडा अध्यक्ष श्री व्यंकट मुदिराज, संभाजीनगर जिल्हाध्यक्ष रमेश बावस्कर, मराठवाडा उपाध्यक्ष मारुती बिचेवाड, सत्यनारायण मुदिराज, प्रल्हाद हनुमंते, सत्यनारायण खेळगे आदी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
आज दिनांक वीस रोजी अखिल भारतीय आदिवासी कोळी महादेव संघटनेच्या वतीने अनुसूचित जमाती प्रमाणपत्र पडताळणी समितीला निवेदन देण्यात आले. या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही जे आदिवासी कोळी महादेव, मल्हार, टोकरी कोळी यांचे जे वैधता प्रमाणपत्राचे जे संचिका आहे, औरंगाबाद औरंगाबाद विभाग तसेच किनवट विभाग, औरंगाबाद विभागमध्ये औरंगाबाद आणि बाकीचे चार जिल्हे, किनवटमध्ये नांदेड त्याच्यासोबत दुसरे चार जिल्हे, या दोन्ही आठही जिल्ह्यामध्ये गेल्या दहा अकरा वर्षापासून दहा हजार संचिका या ठिकाणी प्रलंबित असून आणि ते ते संचिका त्या ठिकाणी धूळ खात पडत आहेत. आणि शासनाच्या जी आर प्रमाणे आम्हाला जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेनुसार आम्हाला जे आरक्षण देण्यात आलेलं आहे त्या आरक्षणाच्या माध्यमातून आम्ही हे वैधता प्रमाणपत्राचे संचिका त्या ठिकाणी दाखल दाखल करत असतो. पण त्या ठिकाणी बसलेले जे अधिकारी आहेत यांनी बाकीच्या लोकांना दहा पंधरा दिवसाच्या आत किंवा जास्तीत जास्त महिन्याच्या आत पोस्टानं त्या लोकांना वैधता प्रमाणपत्र पाठवत आहेत. आणि कोळी महादेव तत्सम जमातीचे जे लोक आहेत, टोकरे कोळी असू द्या की मल्हार कोळी असू द्या, डोंगर कोळी असू द्या, यांचे वैधता प्रमाणपत्राचे संचिका पण त्या ठिकाणी धूळ खात ठेवत आणि बाजूला ठेवत आहेत. माझी आम्ही त्या ठिकाणी बोलताना समितीचे अध्यक्ष, दोन्ही समितीचे अध्यक्षांना त्यांना सांगितण्यात सांगण्यात आलं की जर तुम्ही आमचे जे प्रमाणपत्र आहे वैधता प्रमाणपत्र जर तुम्ही दहा दिवसाच्या आत जर आम्हाला वैधता प्रमाणपत्र देणे जर सुरू केलं नाही तर आम्ही येणाऱ्या दहा दिवसाच्या नंतर दोन्ही समितीमध्ये औरंगाबाद समिती विभाग समिती आणि किनवट विभाग समिती, दोन्ही विभाग समित्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन करणार आहोत. आणि माझी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सरकारना एक विनंती आहे की आपण जे समित्या स्थापन केलेल्या आहेत त्या समित्यामध्ये सरकारचा कोणताच त्या ठिकाणी वर्चस्व राहिलेलं नाही आणि समितीमध्ये जे अधिकारी बसलेले ते मनमानी कारोबार करत आहेत आणि त्या कारोबाराच्या त्यांच्या कारोबारामुळे त्यांनी केलेल्या विरोध कामामुळे आणि त्यांनी जे आमचा आमच्या जुळवत ठेवत आहेत आमच्या संचिका आमच्या समाजाच्या त्यांच्या ह्या कारणामुळे आज वैधता प्रमाणपत्राच्या अभावी गेल्या दहा दहा वर्षापासून आमचे विद्यार्थी, आमचे सुशिक्षित बेरोजगार तसेच शासकीय कर्मचारी यांना खूप मोठी अडचण त्या ठिकाणी येत आहे. तरी माझी सरकारना आणि त्या ठिकाणच्या अधिकाऱ्यांनाही विनंती आहे की येणाऱ्या दहा दिवसाच्या आत आपण हे प्रमाणपत्राचे संचिका देणं सुरू करावे, कारण शासनाच्या जी आर प्रमाणे सर्व सर्वांना एकच निकष लावलं पाहिजे आणि सर्व निकष लावून सर्व कागदपत्रे कागदपत्राच्या आधारे आम्ही संचिका दाखल केल्यानंतर आमच्या संचिका तुम्ही बाजूला ठेवता आणि बाकीच्या लोकांच्या संचिका तुम्ही घेता. हे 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 आता या ठिकाणी चालणार नाही. या ठिकाणी जर समितीमध्ये जर आमचं कामकाज होत नसेल तर मग समितीचं काही काम नाही, कारण सगळ्यात जास्त संचिका हे वैधता प्रमा वैधता प्रमाणपत्रासाठी कोळी माधव, मल्हार, टोकरे कोळी किंवा मन्नरबालू या समाजाचे येत असतात आणि हे समाज आदिवासी असून आपण सर्वांनी या त्यातर्फे या ठिकाणी गांभीर्याने विचार करावे आणि येणाऱ्या दहा दिवसामध्ये तीस तारखेच्या आत आमचं प्रमाणपत्र देणं सुरू करावे, अन्यथा तीस तारखेच्या नंतर आम्ही आपल्या ऑफिसमध्ये ठिय्या आंदोलन करणार आणि आपल्याला कामकाज करू देणार नाही. या ठिकाणी आपण सर्व अधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी आणि या ठिकाणी सरकारने, राज्य सरकारने, शिंदे सरकारने या समितीवर त्यांनी लक्ष द्यावे आणि आमचे प्रश्न सोडवावे, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये आम्ही विधानसभेमध्ये आमचा काय हिसका त्या ठिकाणी आम्ही दाखवून देऊ.
महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त महाराष्ट्र राज्य शुश्रूषा पॅरावैद्यकीय शिक्षण मंडळ व महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलिंग मुंबई मान्यताप्राप्त नर्सिंग कोर्स जनकल्याण बहुउद्देशीय प्रतिष्ठान पिंपळकुंठा संचालित Muktai nursing college A N M व जी एन एम नांदेड. कोणत्याही शाखेतील बारावी पास अनुसूचित जाती जमातीच्या मुलींसाठी मोफत प्रवेश, तसेच बी कॉम बी एस सी पास असणाऱ्या मुला मुलींसाठी जे एन एम अभ्यासक्रमासाठी प्रवेश देणे चालू आहे. आमच्या कॉलेजची वैशिष्ट्ये म्हणजे सुसज्ज अशी इमारत व तज्ज्ञ प्राध्यापक वृंद. अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना व भारत सरकार शिष्यवृत्ती योजना लागू. अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांसाठी पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयंत योजना लागू. नॅशनल बँक व खाजगी बँकेतून शैक्षणिक कर्जाची सुविधा. ओबीसी, व्हीजीएनटी, एसबीसी मुला मुलींसाठी शिष्यवृत्ती योजना लागू. शंभर टक्के नोकरीची संधी देणारा एकमेव कोर्स म्हणजे ए एन एम व जी एन एम.
आजच आपला प्रवेश निश्चित करा. कॉलेजचा पत्ता: सप्तगिरी बिल्डिंग, नालंदा नगर, बुद्ध विहाराच्या बाजूला, कॅनॉल रोड, चैतन्यनगर, नांदेड. मुक्ताई नर्सिंग कॉलेजचे संचालक लालबाजी घाटे. संपर्कासाठी मोबाईल नंबर त्र्याऐंशी झिरो आठ चौऱ्याण्णव शहात्तर नव्याण्णव, मोबाईल नंबर ब्याण्णव चौऱ्याऐंशी झिरो सात सत्तर सोळा.